नमस्कार मंडळी, मी आनंदी, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ माझ्या गोड ताईंना आणि गोड मावशींना. आज मी तुम्हाला आहे ना, मला पिंपरी गुरुवरून ऑर्डर आलेली आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसलं असेल बस्कर टाईप, पण ते बस्कर नाही, लहान बाळाचे दुपटे आहेत. म्हणजे जन्मल्यापासून अगदी चार महिन्यापर्यंत हे वापरता येतात. आम्ही ह्याच्या अगोदर मोठे शिवून दिले होते, पण त्या ताई म्हटले खूपच मोठे झाले, म्हटले की सहा सात महिन्याच्या पुढच्यांना ते वापरता येईल म्हणले, पण त्यांना छोटे हवे होते, मग त्याप्रकारे मी छोटी शिवून दिलेले आहेत आणि खूप मस्त आहेत, खूप छान आहेत. हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि गेल्या गेल्या आठ दिवसापूर्वी मी व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओला खूप सारं प्रेम दिल्याबद्दल खूप खूप अगदी मनापासून तुमचं धन्यवाद. असंच माझ्या यूट्यूब चॅनलला माझ्या असंच प्रेम करा, सपोर्ट करा आणि आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि मी माझा हा खूप छान असा मस्तपैकी बिझनेस चालू आहे. चला मग आज मी तुम्हाला दाखवते बस्कर, म्हणजे तुम्ही बस्कर मला बस्कर वापरता शकता किंवा का पायपुसण्या म्हटलं पायपुसण्यासाठी असं मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही शिवू शकता. चला मग बघूया.
आपल्याला आले आहेत हे दुपटे आहेत लहान मुलांचे, दोन तीन महिन्यापर्यंत त्यांना शिवून द्यायचे आहेत, म्हणजे वापरायला. मी पण पहिले दिले होते शिवून, ते खूप मोठे झाले. ते म्हटले त्यांनी आकार म्हणजे त्यांनी त्याची छत्रंजे छत्रंजे दिलेले आहेत, त्या छत्रंजेचे मला सहा दुपटे शिवून द्यायचे आहेत. आणि हे का ब्लाऊज पीसाचा कपडा दिला आहेत खालून वरून लावायला, म्हणजे ड्रेस ड्रेस मटेरियलसारखंच होतं आणि कॉटनचं होतं. त्याच्यावरती मी पाणी थोडं शिंपडून घेतलेलं आहे. कसे भरायचे मी तुम्हाला दाखवते. मी स छोटे असो मोठे असो मी खाली फरशीवरती पाणी थोडे टाकून आणि भरून घेते. मी पहिलं भरलेले आहेत, हे पाहू शकता. अशा प्रकारे मी त्याचं माप काढून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे. बघा तेवढेच पूर्ण मापामध्ये ते टाकून आणि खाली त्यांनी सांगितलं होतं मला की पहिल्यांदा खाली एक बेडशीट टाकायचं आहे, कॉटनचं बेडशीट टाकायचं आहे, कारण सू वगैरे केलं तर त्याच्यामध्ये झिरप लावायचे, खाली गादीवर वगैरे ओली नाही झाली पाहिजे. म्हणून मी मापाने काढून आहे ना त्याच्या मापाने काढून बरोबर कट करून त्याच्यावरती टाकत आहे. आणि मी ह्याचे पहिले पाच भरून घेतलेले ते तुम्हाला दाखवते सॅम्पल म्हणून, म्हणून मी शेवटचं भरत आहे. आणि शेवटी तुकडे तुकडे राहिलेले ते हे छतरंजीचं आहे आणि त्या मापाने मी करून छतरंजीचं खाली बेडशीटचं एक कवर लेवर दिलेला आहे आणि त्याच्यावरती दोन छतरंजी म्हणजे छतरंजी त्या मापाचे मी कट केलेले होते, हे पाहू शकता. दोन छतरंजी टाकली होती आणि त्याच्यावरती पण एक बेडशीट टाकायला सांगितलं होतं त्यांनी. आता बेडशीट काय शिल्लक नव्हतं माझ्याकडे, तर त्यांनी गाऊन दिला होता, गाऊनचा थर टाकायचा. पाहू शकता असे असे छोटे छोटे राहिलेले होते शिल्लक, मी त्याच्यावरती टाकलेले आहेत. आता तेवढा थोडा कापड कम कमी पडलेला होता, बेडशीटात संपलं होतं, म्हणून मी गा गाऊनचं घेत आहे, कारण मग एक पातळ एक एकीकडं जाड म्हणजे एकीकडं जाड एकीकडं पातळ असं चालत नाही कस्टमरला. त्याने गाऊन दिला होता त्याच्या त्याच्यावरती टाकायला. मी तशा प्रकारे आता गाऊन कट करून घेत आहे त्या मापाने. आणि अशा प्रकारे मी पहिले पाच भरून घेतलेले आहेत आणि ते भरून झालेले आहे. आणि आता दुसरं घेत आहे, तुम्हाला मापाचं दाख बघा सुरुवातीला मी माप काढून घेते त्यांचं. बघा त्याच्यावरती मी थोडं पाणी शिंपडलेलं आहे. परत मी गाऊनचं माप काढून घेणार आहे आणि साईजचं मी कट करणार आहे. अशा प्रकारे मी पहिले तीन भरलेले आहेत, चार भरलेले आहेत. बघा त्याच्यावरती आता दोन छत्रंजीचे आहेत. आणि मी त्यांना म्हणलं होतं एवढे छोटे छोटे का, तर ते म्हटले की छोटेच पाहिजेत कारण लय मोठे शिवलेत त्यांनी. मी पहिले दोन दिले होते शिवून, ते म्हटले लय मोठे नकोत म्हटले, खूप म असं मोठं बाळ छोटं पडते आणि दुपटे खूप मोठे पडते. ते म्हटले पाच सहा महिन्याच्या पुढं वापरता येईल, म्हणून त्यांना छोटेच पाहिजे होते घ्यायला. मी म्हटलं त्यांना म्हटलं की छोटे म्हटलं आता छोटेतले तीन महिन्यापर्यंत वापरतील, तीन महिन्याच्या पुढं काय करणार आहे. तर त्या म्हटलं की तीन महिन्याच्या पुढे मी म्हटलं पाय पुसायला पण होईल, बसकर म्हणून सुद्धा वापरतील जेवताना म्हटले. अशा प्रकारे मी त्यांचा वापर करणार आहे म्हटले. आणि त्यांना जाड हवं होतं खूप, म्हणून मी त्यांना जाड शिवून दिलेलं आहे, म्हणजे जेणेकरून सू वगैरे केलं तर खाली गादी गादी ओली वगैरे होऊ नये म्हणून ना, आणि पूर्ण सू केली तर खाली जिरपाव, म्हणून त्यांनी पूर्ण कॉटनचं शिवून घेतलेलं आहे. आणि त्यांनी सर्व असे नवीन कपडे दिलेले होते, आतमध्ये टाकायला फक्त जुने कपडे होते. बघा त्यांना हे मुलीला द्यायचं होतं. आणि हे पिंपरे पिंपळे गुरवरून आलेले मला ऑर्डर हे, ते म्हटले की तिकडं असे कोणी शिवून देत नाही म्हटले. बघा तर त्या थोडंसं कमी होतं तर मग मी टाकलेलं आहे तसं. बघा आता पूर्ण लेवल करून घेतलेले आहे, कारण जाड पातळ नाही पाहिजे आपल्याला. आणि त्याच्यावरती पूर्ण गाऊनचा कपडा घातला आणि वरती मापाचं दिलेलं होतं. आणि मी थोडं कमी कापड पडलेलं होतं ते शिलाई मारून घेतलेले आहे, जॉईन करून घेतलेलं आहे कापड, कारण पूर्ण चौकोनीचं पाहू शकता. अशा प्रकारे मी पूर्ण प्लेन करून घेतलेलं आहे ते कापड. आणि आता मी सुई दोऱ्याने टाके टाकत आहे. बघा अशा सुई दोऱ्याने टाके टाकले ना काय होतं माहिती आहे का, प्लेन प्लेन येतात, अजिबात गोळा वगैरे होत नाही. मी जेवढी म्हणजे काही असू दे, मी पहिलं सुई सुई दोऱ्याने टाके टाकते, म्हणजे खाली भरून घेते आणि नंतर मशीनवरती शिवते. त्यानं मला प्लेन असे फिनिशिंग वगैरे खूप मस्त येते. आणि नंतर जसं जसं शिवतील तसं तसे ते टाके टाकायचे आहे, काढायचे आहेत. मग अशा चौकडून मी फक्त चौकडून घेते. ह्याच्यामध्ये थोडे थोडे बारीक टाकले होते, एक दोन दिवस मधला मधून टाकला तरी चालतं. बघा आता अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घ्यायचं. अशा प्रकारे तुम्ही पाय पुसणे वगैरे म्हटलं तर पाय पुसणे पण शिवू शकता. आणि थोडक्यात तुम्हाला दिसायला पाय पुसण्यासारखंच दिसेल, पण हे ते लहान बाळाचे दुपटे आहेत छोटे छोटे, कारण एक एक महिन्यापासून ते तीन तीन किंवा चार महिन्यापर्यंत वापरता येईल असे आहेत ते. आणि त्यांना छोटेच हवे होते. बघा आता अशा प्रकारे मी टाके घालून घेतलेले आहेत. मग थोडा शिल्लक राहिलेला होता धागा तो आतमध्ये टाकलेला आहे. बघा आता अशा प्रकारे मी सगळे त्यांचे सहा भरून घेतलेले आहेत. बघा अशा प्रकारे मी घडी घालून घेतलेले आहे. तुम्हाला दाखवते सहा कसे भरलेत. दोन, तीन, चार, पाच आणि हे सहा. आणि सर्व वरती नवीन कपडे लावले आहेत, ड्रेस मटेरियल वगैरे पूर्ण नवीन आहेत. चला आता तुम्हाला मशीनवरती दाखवते.
बघा आता हे अशा प्रकारे घेतलेलं आहे. आणि पहिलं मी उभ्या टिपा मारते, पूर्ण प्लेन करून घ्यायचं. उभ्या टिपा मारते धागा काढत काढत. बघा अशा पूर्ण प्लेन उभ्या टिपा मारून घेते. हे धागा काढलेला काढत आहे मी, कारण त्या धाग्याला गाठ होती त्यामुळे निघतच नव्हता धागा. आता गाठ कापून घेतलेली आहे आणि आता अशा प्रकारे टीप मारायची. धाग्याला अजिबात गाठ मारायची नाही, त्यामुळे निघत नाही. पण ते गाठ बसलेली होती काय माहिती कशी. बघा आता अशा प्लेन करत करत अशा मी टिपा मारून घेत आहे. बघा अशा प्रकारे तुम्ही मस्त प्रकारे म्हणलं तर बिझनेस म्हणलं बिझनेस करू शकता. पण माझ्या ह्याच्यामध्ये काय होत होते, टिपच येत नव्हते, त्याच्यामध्ये धागा अडकलेला होता. म्हणून मी ह्याचं प्लेन पूर्ण साफ करून घेते. अशा धाग्याचे कसे गाठी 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 झालेले होते, त्याच्यामध्ये जो धागा सुटतो तो, त्याच्यामुळे खालचा धागा होता ना, ते खालचा धागा असा लूज लूज येत होता. बघा ही अशी गाठ झालेली होती, तुम्हाला दिसत नाही आता ह्याच्यामध्ये, पण गाठ झालेली होती ते, त्यामुळे मी साफ करून घेते. तर लक्ष द्यावं लागतं आधीमध्ये, कारण टीप व्यवस्थित वगैरे येते का नाही ते, नाही तर परत टिपा मारावं लागतं ते, मग नाही टीप व्यवस्थित आली की. बघा अशा प्रकारे मी धाग्याची रिपेरिंग केलेली आहे. तर अशा प्रकारे पूर्ण धाग्याची रिपेरिंग केलेली आहे. आता तुम्हाला दाखवते टीप व्यवस्थित येते का नाही ते. परत कमी जास्त केला मी, आता कमी जास्त केल्यानंतर आता टीप यायला लागली व्यवस्थित. अशा प्रकारे छोटी छोटी कधी कधी मशीन प्रॉब्लेम देते. आता उभ्या टिपा मारून घेतलेल्या आहेत, आता आडव्या टिपा मारते. तुम्हाला जशा टिपा मारायच्या तशा तुम्ही मारू शकता, उभ्या आडव्या किंवा अशा चौकोनी म्हणलं तर चौकोनी असं आयत्या करीत तसं करून घ्यायचं. आता पहिलं मारून झालेलं, ते दुसरे. आता हे हे उशाचा कवर होता, नवीनच होतं उशाचा कवर, त्याचा मी खालून वरून लावलेला आहे. आणि कॉटनचं होतं, कॉटनचं असल्यामुळे थोडं म ओढायला जड जात होतं, पाठीमागून ओढावं लागत होतं, सरकत नव्हतं ते आणि जाड खूप झालेलं होतं. कधी कधी मागणं ओढायला लागले, धागा पण कधी कधी तुटतो, त्यामुळे जपूनच ओढायचं ते, थोडी ओढताना काळजी घ्यायची, लई पण जास्त ओढायचं नाही. बघा आता उभ्या मारून झाले तर आता आम्ही आडव्या मारत आहे. बघा अशा प्रकारे एक एक करून मी सहाय्य झाला त्याला टिप्पा मारून घेणार आहेत. आणि हे सर्व कस्टमरचे आहेत आणि हे पिंपळे गुरवरून आलेले आहेत ऑर्डर आपल्याला. पहिल्या पण दिलेले होते शिवून, त्यांना पण खूप छान आवडले होते, पण खूप मोठे होते. ते म्हणायला लागले की सगळे म्हटले की डीमार्टमधून आणलेत का तुम्ही, कारण त्यांनी ब्लँकेटचे शिवलेले होते, पण ते ब्लँकेटच्या ह्याच्यामध्ये वरून कॉटनचं कवर लावलं होतं, पण जे लहान बाळांनी सू केलेले असते ना ते असं वसून घेत नव्हतं पाणी असं ते, त्यामुळे त्यांनी आता हे कॉटनचे शिवलेले आहेत.
आणि त्यांना जाड हवं होतं. ते म्हटले की ते जाड झाले तर चालेल, पण आता मला नाही वाटत ते धुतल्यानंतर दोन दोन तीन दिवस सुकेल म्हणून शेना एवढं जाड होतं ते. दोन चतरंजाचं लेअर
एक एक नको बोलू.
आणि दोन बेडशीटाचं आणि परत खालून वरून कॉटनचे, म्हणजे असे जवळजवळ कितीचे होते, चार सहा सहा सात आठचे होते. आठची लेअर केलेली होती जवळजवळ, म्हणजे चार दोन सहा सहाची लेअर केलेले होते ते. आता अशा प्रकारे उभ्या आडव्या मारून झालेले आहेत. आता हे तिसरं घेत आहे. बघा अशा प्रकारे ते पण टिपा मारते मी. आम्हाला हे जवळजवळ जास्त वेळ नाही लागला टिपा मारायला, एक एक तासामध्ये झालं. भरायला एक तास, टिपा मारायला एक तास आणि गोट मारायलाच खूप वेळ जातो. आणि गोट मारायला एक तास, असं तीन तासामध्ये हे झालेलं आहे आपलं काम हे. आणि मी याच्यातनं पन्नास रुपये घेतलेले ते एकाला. बघा तीन तास म्हणजे तीन तासाचे आपल्याला म्हणलं तर शंभर रुपये असे मिळून गेले, तीन तासाचे तीनशे रुपये असे भेटलेले आहेत. घरी बसून म्हणलं तर असा मस्त बिझनेसही तुम्ही करू शकता. ज्यांना शिवणकाम येत नसेल त्यांच्यासाठी, आणि ज्यांना ब्लाऊज वगैरे शिवता येत असेल ते काही तासाला पाचशे म्हणलं तर पाचशेसुद्धा कमवतात. तर अशा प्रकारे उभ्या मारून झाले. तर आता आडव्या मी उभ्या म्हणजे फिरवून घेतलेला आहे, कारण खालून फिरवून नाही घेतलं तर खालून कपडा कमी होत जातो थोडा थोडा. आता अशा आडव्या मारणार आहे. बघा किती चौकन आपले दोन दोन इंचावरती बॉक्स मारले आणि पूर्ण कॉटनचं असलं म्हणून अजिबात फिनिशिंग वगैरे एक नंबर आले, कुठेही गोळा झालेला नाही किंवा चुन्या वगैरे अजिबात आलेल्या नाहीत. अशा मस्त प्रकारे बघा किती मस्त झालेले आहेत ह्या. आता मी फिरवून घेतलेलं आहे. ह्याला पण गोदरी जशी फिरवते तसं हे पण मी फिरवून घेते, कारण कमी जास्त कापड होत नाही. फिरवलं तर मी एकीकडं एकीकडं साईडने कमी मारत तिरकं तिरकं कापड जातं खालचं, परत जॉईन मारावं लागतं. आता हे सर्व अशा टिपा मारून झाले आहेत, मी तुम्हाला कटिंग करताना दाखवते. बघा आता अशा प्रकारे हे कट करायचं आहे मला. सगळे सहाही एकीकडे घेतले ते टिपा मारून घेतले, कारण वेळ वाचेल म्हणून ना. बघा आता हे पूर्ण कट केलेलं तुम्हाला दाख कट केलेलं दाखवते. इथं थोडं कापड कमी पडलं, आता मी वरून हा जॉईंट मारणार आहे कपड्याचा. कधी कधी कमी जास्त होतं कपडा, मग अशा प्रकारे मी जॉईंट मारणार आहे तर ते न कट करता. आणि तुम्हाला त्यांनी दिलेलं गुलाबी कलरचं मला कडनी गोट मारायला ओढणी आहे कॉटनची पूर्ण आहे, आणि ते मी कट करते दोन दोन इंचावरती मी असे कट केलेले आहेत. आणि मी कात्रीने कट करत नाही, डायरेक्ट फाडते. बघा फाडल्यानंतर असे आहे ना सरळ येतात, अजून फिनिशिंग वगैरे एक नंबर येते. तुम्हाला डायरेक्ट गोट मारलेलं दाखवते. बघा तर अशा प्रकारे मस्त प्रकारे असे गोट मारलेले आहेत. बघा किती मस्त झालेले आहेत आपले. तुम्ही पाय पुसण्या मला पाय पुसण्या म्हणा काही म्हणा, आता हे लहान बाळाचे आहेत.
दुपटे आहेत. बघा एक एक करून तुम्हाला दाखवते फिनिशिंग वगैरे किती मस्त आहेत. बघा पाहू शकता. बघा काही प्रकारचे खालून वरून पण बघू शकता तुम्ही किती मस्त आहे. आपले जर असे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, अजिबात विसरू नका. बिझनेस म्हणलं तर बिझनेस पण तुम्ही प्रकार अशा प्रकारे करू शकता. बघा आता एक एक करून अशा सहा झालेले आहेत आपले. बाकी ते किती मस्त झालेले आहेत बघा. साईडने गोट वगैरे फिनिशिंग वगैरे सर्व असं एकसारखं एक प्रमाणे असं मारलेलं आहे गोट. बघा किती मस्त आहेत बघा फिनिशिंग वगैरे एकच नंबर. चलो बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.